मस्त क्रिस्पी झालेले आहेत ना, आणि आतून पण जाळीदार स्पॉन्जी असे हे तयार झालेले आहे. जय श्रीराम मंडळी, आज आपण बनवणार आहोत एक स्ट्रीट स्टाईल पदार्थ जो चवीला अप्रतिम होते. तर या पदार्थाचं नाव आहे Ram laddu. नाव ऐकताच आपल्याला असं वाटतं की हा पदार्थ गोड असेल, पण नाही. हा एक पकोड्याचा प्रकार आहे जो दिल्लीमधला फेमस पदार्थ आहे. बनवायला खूप सोपा आहे आणि टेस्टी आहे. चला तर मग हा कसा बनतो आपण बघूया. Ram laddu बनवण्यासाठी आपल्याला डाळी लागणार आहेत. इथे मी पाऊण कप मुगाची डाळ घेतलेली आहे, अर्धा कप चणा डाळ घेतलेली आहे आणि आता इथे मी पाव कपलाही कमी म्हणजे दोन ते तीन चमचे उडीद डाळ घेतलेली आहे. आता हे पकोडे म्हणजेच Ram laddu आतून मऊ होण्यासाठी इथे आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे आणि हे क्रिस्पी होण्यासाठी इथे चणा डाळ घेतलेली आहे आणि उडीद डाळ आपल्याला जास्त स्पॉन्जी व्हावं, जाळीदार व्हावं यासाठी आपण इथे घेतलेली आहे. आता आपण या डाळी सगळ्या स्वच्छ धुवून घेऊयात आणि आपल्याला हे दोन ते तीन तास भिजत ठेवायचं आहे. आणि इथे मी या डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि तीन तास भिजत ठेवूया. तोवर आपण या राम लड्डूसोबत खाल्ली जाणारी हिरवी चटणी बनवूया. त्यासाठी मी इथे एक कप स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घेतले, पाव कप मी इथे पुदिना घेतलेला आहे. आता या चटणीचं मेन इन्ग्रेडियंट म्हणजे इथे मी मुळ्याची पानं घेतलेली आहेत. हां, यामुळेच आपली ही चटणी एकदम चविष्ट होते. पाच ते सहा मुळ्याची पाने स्वच्छ धुवून घेतले आणि आता मी हे असे हातानेच कट करून घेते. आता यात टाकूया हिरवी मिरची. इथे मी दोन हिरवी मिरची घेतलेली आहे. एक इंच आल्याचा तुकडा टाकूया आणि इथे मी मीठ टाकून घेते. साधं मीठ टाकले, काळं मीठ टाकून घेते, जिरा पावडर टाकून घेऊया. आणि ही चटणी थोडीशी आंबट असते त्यामुळे मी इथे आमचूर पावडर घेतलेली आहे. चिमूटभर हिंग टाकून घेऊया आणि ही चटणी थोडीशी दाटसर व्हावी यासाठी मी इथे दोन ते तीन चमचे दही घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता किंवा डाळसुद्धा वापरलं तरी चालते, पण दह्याची चव खूप छान लागते. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया आणि इथे आपली ही हिरवी चटणी तयार आहे. मस्त वास येतोय. आता इथे आपल्या ह्या डाळी पण छान भिजलेल्या आहेत. तीन तास मी साईडला ठेवलेलं होतं. हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. इथे मी ही डाळ दोन बॅचमध्ये वाटून घेत आहे. आपल्याला एकदम बारीक पेस्ट करायची नाहीये. पाण्याचा वापर कमी करून थोडीशी जाडसरच आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. इथे बघू शकता आपली पहिली बॅच वाटून तयार झालेली आहे.
इथे बघू शकता तुम्ही, मी ही डाळ थोडीशी जाडसर वाटून घेतलेली आहे. पाणी तुम्ही गरजेनुसार टाकू शकता. यात मी दोन ते तीन चमचे पाणी वापरलेलं आहे. आता आपण पुढची बॅच मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आता इथे मी संपूर्ण डाळ मिक्सरमध्ये वाटून घेतले. सुरुवातीला जेवढं आपण वाटून घेतलं होतं ते पण मी यामध्ये मिक्स करून एकदा फिरवून घेतलेलं आहे. आणि इथे आपली ही डाळ छान वाटून झालेली आहे. आता आपण ही डाळ एका बाउलमध्ये टाकून घेऊया. हे पकोडे छान फुगण्यासाठी आपण यामध्ये सोडा, इनो असं काही टाकणार नाहीये. हातानेच आपण याला फेटून घ्यायचं आहे. हे आपल्याला एकाच डायरेक्शनने कमीत कमी तीन ते चार मिनिट फेटून घ्यायचं आहे. जोवर ह्याचा कलर चेंज होणार नाही, हे हलकंसं होणार नाही, फेसाळ होणार नाही, तोवर आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तुम्ही हे हाताने फेटून घेऊ शकता. आणि इथे बघू शकता याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता हे डाळ पकोडे करण्यासाठी परफेक्ट झाले का नाही आपण हे चेक करू शकतो. त्यासाठी इथे मी वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. आपण थोडंसं बॅटर हातात घेऊया आणि आता या पाण्यामध्ये टाकून बघूया. आणि इथे बघू शकता बॅटर तर आपलं झालेलं आहे पण परफेक्ट झालेलं नाही आहे. अजून आपल्याला एक दोन मिनिट छान हे फेटून घ्यावं लागेल. आणि हे मिश्रण मी एक ते दोन मिनिट अजून फेटलेलं आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा कलर अजून फेंट झालेला आहे. आता आपण तीच प्रोसेस फॉलो करत हे बॅटर चेक करून घेऊया. इथे थोडंसं मी हे बॅटर घेतलेलं आहे, पाण्यात टाकूयात. बॅटर पाण्यात तर छान तरंगते आणि एकदम क्लीन आहे. आता आपलं हे बॅटर पकोडे करण्यासाठी तयार आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आणि आता यामध्ये आपण जी हिरवी चटणी बनवलेली होती ती चटणी एक चमचाभर टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. आणि इथे मी हे बॅटर छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे तळण्यासाठी घेऊयात. आता इथे मी गॅसवर आधीच तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण एक एक करत हे पकोडे सोडूयात. थोडासा हात ओला करून आपल्याला हे पकोडे सोडायचे आहेत. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. आता आपण हे मीडियम फ्लेमवर छान तळून घेऊयात. मी जेव्हा दिल्लीला गेलेले होते तेव्हा मी हे खूप ऐकले होते की इथे Ram laddu खूप छान भेटतात आणि इथलं फेमस आहे म्हणून, पण वेळ खूप कमी होता त्यामुळे मी तिथे खाऊ शकले नाही. पण मी हे Ram laddu पंजाबमध्ये खाल्ले आणि मी तेव्हापासून या राम लड्डूची फॅन झाले. सो तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला पण माझ्यासारखाच हा पदार्थ खूप आवडेल. इथे बघू शकता या पकोड्यांचा कलर मस्त चेंज होत आहे. अजून आपण एखाद मिनिटभर हे तळून घेऊया. तोवर आपण एक काम करूया, हा पदार्थ सर्व करताना यामध्ये मुळा वापरला जातो आणि मुळा हा या पदार्थाचा मेन इन्ग्रेडियंट आहे. मुळ्याची पानं मी चटणीत वापरले आणि इथे मी अख्खा मुळा साल काढून किसून घेतलेला आहे. आता यात मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे झाकून ठेवूया. मीठ टाकल्यामुळे याला पाणी सुटेल, आपल्याला ते पाणी सगळं काढून घ्यायचं आहे.
इथे आपले पकोडे पण छान तळून झालेले आहेत, बघू शकता. यापेक्षा जास्त डार्क तळायचं नाहीये. आपले पकोडे मस्त टम्म फुगलेले आहेत, तेही बिना सोड्याचे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि सगळे पकोडे तळून घेऊया. आणि इथे बघू शकता मी इथे सगळे पकोडे तळून घेतलेले आहेत. आकार थोडासा छोटा मोठा झालेला आहे, पण काहीही हरकत नाही. आता आपण हे किती क्रिस्पी झालेत ते पाहूयात. आवाजावरून तर तुम्हाला लक्षात आलं असेल हे किती क्रिस्पी झालेत. आता मी इथे कट करून दाखवते आणि वाव, मस्त जाळीदार स्पंजी असा हा पकोडा आपला तयार झालेला आहे. आता आपण इथे जो किसून घेतलेला मुळा आहे त्यातलं पाणी काढून घेऊया. मुळा किसताना मोठ्या किसणीने किसून घ्यायचे, म्हणजे ते दिसायला छान दिसतात. आणि इथे तुम्ही बघू शकता ह्याला किती पाणी सुटलेलं आहे. यातलं मी सगळं पाणी काढून घेते. इथे मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण हे थोडंसं मोकळं करून घेऊया. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. यात तुम्ही लिंबू पण पिळून टाकू शकता. आता आपण हे सुट्टं करून घेऊया आणि सर्व्ह करूया. यासाठी इथे मी काही पकोडे टाकून घेते. जसं मी खाल्लं होतं सेम त्याच पद्धतीने मी इथे सगळी प्रोसेस फॉलो केलेली आहे आणि सर्व्ह करताना पण मी तसंच सर्व्ह करते. आता यावर मी थोडीशी ही आपण तयार केलेली स्पेशल हिरवी चटणी टाकून घेते. यात तुम्ही आंबट गोड पाणीसुद्धा वापरू शकता, त्यामुळे पण हे खूप जास्त चविष्ट होते. आता यावर आपण किसून घेतलेला मुळा टाकून घेऊया. मुळा इतर वेळी मला बिलकुल आवडत नाही, पण ह्या रेसिपीमध्ये मला हा मुळा खूप जास्त आवडलेला आहे. आता यावर आपण थोडीशी अजून हिरवी चटणी टाकूया आणि इथे आपलं राम लड्डूची ही प्लेट तयार झालेली आहे. जबरदस्त दिसते ना? एकदा हा पदार्थ नक्की ट्राय करा. जसा हा पदार्थ मला आवडलाय तसाच तुम्हाला देखील खूप आवडेल. कमेंट करून मला सांगायला विसरू नका की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त रेसिपीजसोबत. तोवर मस्त खा, मस्त रहा. Bye bye, take care. जय श्रीराम.